सांगली महापालिकेच्या मयत बदली कर्मचाऱ्यांच्या वारसांना तातडीने सानुग्रह अनुदान मिळण्याबाबत तसेच बदली कर्मचाऱ्यांचा सुधारित प्रस्ताव महाराष्ट्र शासनास सादर करण्यात यावा या मागणीकरिता महापालिकेसमोर कर्मचारी संघटनेच्या वतीने आंदोलन करण्यात आले. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महापालिकेमध्ये गेल्या अनेक वर्षापासून बदली कर्मचारी काम करीत आहेत. त्यापैकी बरेच कर्मचारी कामावर हजर असताना मयत झालेले आहेत. कायमचा कर्मचारी अपघाती अथवा कामावर मयत झाल्यास त्याच्या वारसांना तातडीने 10 लाखाची मदत दिली जाते, तर त्याच्या जागी काम करणाऱ्या बदली कर्मचाऱ्याला अनुदान का मिळत नाही याची महापालिका प्रशासनाने गांभीर्याने दखल घेऊन मयतांच्या वारसांना तातडीने मदत न केल्यास 7 सप्टेंबरपासून कर्मचारी संघटनेच्या वतीने आमरण उपोषण करण्यात येणार असल्याचे यावेळी.
लवकर लवकर मिळावं. त्यांच्या जागी आणि आम्हाला कामाला घ्यावं.
बाबर त्यांची मुलगी आहे मी. आणि आज आमचं कुटुंब पूर्ण उपाशी आहे. एवढी आमची परिस्थिती बेकार झाली. आमची व्यक्ती जी कमवणारी होती ती जगातनं निघून गेल्या. आज आम्ही सध्या सगळी घरी उपाशी आहे आम्ही. आमची एवढी परिस्थिती बेकार झाली. जे काय आम्हाला मदत असेल ती त्यांनी द्यावी आणि आम्हाला कामावर घ्यावं.
माझं नाव अनिता विठ्ठल बाबर आहे. माझ्या महापालिकेचं काम लागलं झालं तर सांगू काय, आमचे कोण दाद काय आहे.
काय मागणी आहे तुमची, बोला.
कसं जगायचं काय, एवढं कुटुंब आहे आमचा मोठा, आम्ही त्यांच्या जीवावर काम सुटले, कसं कोण सांभाळणार आम्हाला? माझं आमचा सांभाळणारच व्यक्ती गेला, त्यांच्या जीवावर आम्ही खात होतो. आम्ही आता कसं काय खायचं काय प्यायचं, एवढा मोठा कुटुंब कसं सांभाळायचं? एक लेक होता तो पण मरून गेला. त्याचे दोन मुलं, दोन सुना, एक लेक गेला पळून. मग आम्ही कसं सांभाळणार यांना? आपले सगळे हातपाय सुटले. आर्थिक मदत मिळायला पाहिजे आम्हाला. आम्ही कसं जिंदगी जगायची? एवढा मोठा कुटुंब माझ्या जीवावर आम्ही कसं सांभाळणार?